नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी हंगामी शेवंतीची लागवड करत असतात, काही शेतकरी बिगर हंगामी शेवंती लागवड करत असतात. बऱ्याच वेळा काय होतं की मार्केटमध्ये ज्यावेळी शेतकरी हंगामी लागवड करत असतो, सगळ्यांचाच माल मार्केटमध्ये येत असतो आणि त्यावेळेस बाजार हे पडलेले दिसत असतात. शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी असेल किंवा एकदा शेवंतीची लागवड केल्यानंतर वर्षभर शेवंतीचं प्रोडक्शन घेत असतात. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका शेवंतीच्या व्हरायटीविषयी माहिती पाहणार किंवा त्या शेवंतीची लागवड कधी केली पाहिजे, त्या शेवंतीचे जे रिकट आहे ते रिकट कसे घेतले जातात, जे उत्पादन म्हणतो हे उत्पादन कसं आहे किंवा मार्केटमध्ये या शेवंतीला मागणी कशी आहे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव विकास बबन कुंजीर, राहणार वाघापूर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
मला सांगा, फुलांची शेती तुम्ही किती वर्षाला करताय?
मी आता 3 वर्ष झालं फुलांची शेती करतोय.
बरं, 3 वर्ष तुम्ही सांगताय फुलांची शेती करा, त्यामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या फुलांची तुम्ही लागवड केलेली आहे?
3 वर्ष मेघना ऑरेंज, भाग्यश्री व्हाईट आहे, ऐश्वर्या येलो आहे, गुलाब आहे, फुलछडी आहे.
बर, बर बर. आता मी पाहतोय की शेतकरी मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर पुरंदर तालुक्यामध्ये अगदी डोंगरी बाग आहे आणि त्या बागामध्ये बरेचसे शेतकरी अंजिराची लागवड करतायत. कमी पाण्यावर म्हणून शेतकरी सीताफळाची लागवड करत असतात, काही शेतकरी डाळिंबाची लागवड करतायत. पण आता पुरंदर तालुक्यामध्ये मागचे जर तुम्ही आढावा घेतला तर 5 ते 10 वर्षामध्ये थोडंसं फुलशेतीचं प्रमाण वाढलेलं आहे. बरेच शेतकरी फुलशेती करतात, त्यामध्ये काही शेतकरी शेवंती लागवड करतायत, काही शेतकरी गुलाब लागवड करतात, तर काही शेतकरी <clears throat> गुलछडीची लागवड करतात, बाकीचे काही जे फुलांची शेतकरी लागवड करतात असं बरेच शेतकरी पॉलिहाऊसमध्ये सुद्धा बंदिस्तमध्ये कार्नेशनची लागवड करतायत. मला सांगा, जी तुम्ही फुलशेती करताय तर फुलशेतीमध्ये तुमचा वळण्याचा उद्देश म्हणजे तुम्ही ज्यावेळेस फुलशेती करण्याचा निर्णय घेतला तर फुलशेती करण्याचा तुमचा उद्देश काय होता?
आता कसं झालंय आपल्याकडे म्हणजे जवळपास सगळं फळबाग वगैरे आणि कसं कमी भांडवलमध्ये ही शेती आपल्याला परवडते, म्हणजे त्यामुळे आपण फुलशेतीच जवळपास सगळी.
बर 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 बर. आता मी जर शेतकरी मित्रांनो पाहिलं तर पुरंदर तालुक्यामध्ये तसं पाहायला गेलं तर काही शेतकरी बंदिस्त सुद्धा फ्लावरची शेती करतात, फुलांची शेती करतात, काही शेतकरी ओपन क्षेत्रावर शेवंती लागवड करतायत. म्हणजे शेवंतीचं क्षेत्र जर म्हटलं तर पुरंदर तालुक्यामध्ये जास्त करून जी फुलांची शेती त्यामध्ये शेवंतीची लागवड शेतकरी ओपन क्षेत्रावर करत असतात. मला सांगा, आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत ही शेवंतीची व्हरायटी कोणती आहे नक्की?
ही मेघना ऑरेंज व्हरायटी.
बर, ह्याची लागवड करून किती दिवस झालेले आहेत?
आता 24 एप्रिलला पूर्ण 1 वर्ष होईल तिला लागवड केलेली.
एक वर्षाला पूर्ण लागवड केली.
एक वर्ष, हा एक वर्ष.
बर, आता तसं पाहायला गेलं तर हंगामी लागवड जर म्हटलं मेघना ऑरेंजची, तर हंगामी लागवडीचा जो पिरियड आहे हा पिरियड कोणता आहे?
फेब्रुवारी ते मे आपल्याला.
फेब्रुवारी महिन्यापासून मे पर्यंत कधी लागवड करू शकता?
हो, हा कधी लागवड करू शकता.
आता तुम्ही याची लागवड सांगताय की एप्रिल महिन्यामध्ये, थोडक्यात आता पुढच्या महिन्यामध्ये याला वर्ष होते.
हो, हा वर्ष होते.
म्हणजे व्यवस्थापन कसं केलं की एक वर्ष झालं पूर्ण मी पाहतोय की प्लॉटमध्ये फुलांची संख्या चांगली आहे आणि तुम्ही याचं जी व्यवस्थापन म्हणतोय हे व्यवस्थापन यामध्ये कसं केलं गेलं?
आता आपण पहिला रेग्युलर प्लॉट धरला होता, नंतर आपण त्याला खोडवा म्हणजे रिकटिंग केलं आपण त्याचं.
बर, आता ज्यावेळेस तुम्ही एप्रिल लागवड केली, एप्रिल लागवड केल्यानंतर तुमची फुले ही काढण्यासाठी कधी आली ती?
आपली साधारण जुलै एंडिंगच्या आसपास, म्हणजे ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात चालू झाली होती आपली.
ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये.
हा, कारण आपण याची 3 वेळा खुडणी केली होती प्लॉट बनवण्यासाठी.
बर, हा आता जो रिकट म्हणतो हा रिकट तुम्ही कधी घेतला होता
डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात,
आणि ऑगस्टला चालू होऊन ते किती दिवस पुढे चालले होते?
नोव्हेंबर, 15 नोव्हेंबर पर्यंत चालू होती.
बर बर
15 नोव्हेंबर ते म्हणजे नोव्हेंबर एंडिंग पर्यंत चालूच होती आपली.
बर, आता रिकट घेण्याचा म्हणजे काय होतं की बरेच शेतकरी काय करतात, शेवंती फक्त एक 6 ते 7 महिने चालवतात आणि नंतर डायरेक्ट काढून टाकतात. रिकट घेण्याचा तुमचा उद्देश काय होता?
आता रिकटला कसं झालं तर माझ्या बंधूंनी सजेस्ट केलं होतं, म्हणजे खरं सांगायचं तर माझ्या बंधूंनी सजेस्ट केलं होतं की रिकट सक्सेस होतो, पण थोडंसं मनात दागदुख होती, कारण कसं रिकट घ्यायचं म्हणजे पूर्ण वर्षभर वावर गुंतवायचं आपलं त्यासाठी, त्यामुळं मग पण घेतला, पण रिकट चांगला सक्सेस झाला.
बर, बर, हो हो, बरोबर बरोबर. मार्केटमध्ये या शेवंतीला काय होतं की शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये तसं पाहायला गेलं तर बरेच शेतकरी, सगळे शेतकरी हंगामी लागवड करतात. शेवंतीमध्ये तुम्ही पाहिलं तर मार्केटमध्ये दोनच कलर चालत असतात, एक तुमचा व्हाईट कलर आणि दुसरा तुमचा पिवळा कलर, म्हणजे व्हाईट आणि येलो ह्या दोनच व्हरायट्या मार्केटमध्ये चालत असतात. पण जी कलर व्हरायटीला मार्केटमध्ये मागणी कधी असते? सीझनेबल मागणी चांगली आहे का ऑड सीझनला मागणी चांगली आहे?
नाही, ऑड सीझनला मागणी चांगली आहे मेघनाला, सीझनला पण असतेच, पण ऑड सीझनपेक्षा ऑड सीझनला मागणी चांगली चालते अशी.
बरं, मग तुम्ही सांगता की पुढच्या महिन्यामध्ये कंप्लीट एक वर्ष होईल.
हा,
अजून किती वर्ष सॉरी किती दिवस हा प्लॉट चालू शकतो?
आता हा प्लॉट अजून गणपतीपर्यंत कसाही चालू शकतो, म्हणजे चालवणार, जर मार्केट चाललं तर अजूनही चालवणार, कारण आता कसं आपण त्याला जसं आपलं म्हणजे फुलाची जी काडी संपती ती आपण परत छाटून टाकतोय, कारण आपण पहिलाच खोडवा धरलेला आहे, त्याला फुटवा निघतात, आपल्याला आयडिया आहेत चांगली, त्यामुळे आपण त्याला जसे काडी संपल आपण तसे त्याला परत कट करतोय.
बर, आता तुम्ही सांगताय की शेतकरी मित्रांनो 1.5 वर्ष जर शेवंती चालवायची असेल तर महत्वाचा विषय त्यामध्ये आला खत व्यवस्थापनाचा. कारण कोणतंही पीक ज्यावेळेस तुम्ही पिकामध्ये तुम्ही काम करताय, खत व्यवस्थापन त्याचं तगडं असेल आणि खत व्यवस्थित त्याला NPK असेल, मायक्रोन्युट्रिएंट असेल, काही संजीवकांत त्यामध्ये वापर केला, तुम्हाला शेतकरी मित्रांनो फुटवे संख्या चांगली भेट असते. मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही रिकट घेतला होता, रिकट व्यवस्थापनामध्ये खताचे व्यवस्थापन असेल किंवा बाकीच्या औषधांचे व्यवस्थापन यामध्ये कसं केलं गेलं?
रिकट झाल्यानंतर आपण त्याला साधारण 15 ते 20 दिवसांनी आपलं सदाबहार किट सोडलं होतं त्याला सगळ्यात पहिल्यांदा, तुम्हाला म्हणजे पहिला कॉल झाल्यानंतर.
येस येस, हा, बर, हा,
मग त्याच्यानंतर आपल्या फुटव्यांची संख्या चांगली सापडली.
बर.
नंतर मग आपलं
आता मला सांगा, सदाबहार सोडल्यानंतर जी फुटवे आहेत, हे फुटवे त्यामधनं कुठून कसे निघत होते आणि प्रोडक्शन हे तुम्हाला किती टक्क्यांनी वाढलं गेलं त्यामध्ये?
प्रोडक्शन पण भरपूर वाढलं त्याचं. आता आपण ज्यावेळेस रिकट घेतला
हा,
रिकट घेतल्यानंतर ज्यावेळेस हे साईडचे जे आहेत, या साईडने सर्व फुटवे निघलेले आहेत. आता परत आपण जसे संपते तसं आपण पूर्ण काढतोय परत म्हणजे.
बरं बरं. आणि आता हे छोटे छोटे जे फोटो आहेत हे ग्रीन मधनं निघलेले, हे नवीन मधले फोटो आहेत. परत ह्याचा रिकट घेतल्यानंतर परत खालनं फोटो निघायला चालू होता.
हा हो, परत परत फुटवे चालू होतात त्याला.
बरं बरं बरं. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही शेवंतीची लागवड करतात, बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडत असतो की बाबा आम्ही शेवंतीची लागवड केलेली आहे, शेवंती 3 महिन्यांनी चालू झाली आणि 3 महिन्यानंतर परत शेवंतीचा भर संपला. पण बऱ्याच वेळा काय होतं की बरेच शेतकरी शेवंतीमध्ये रिकट घ्यायला चालू करतात. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना ज्या मनामध्ये शंका आहेत का बा कोणत्या शेवंतीचा रिकट सक्सेस ठरतो, आपण डायरेक्ट शेतकऱ्याशी संवाद साधतो की बाबा मला सांगा शेवंतीमध्ये भाग्यश्री व्हाईट शेवंती आहे, पर्पल आहे, मेघना ऑरेंज आहे, शंका व्हाईट आहे, मार्केटमध्ये असंख्य व्हरायटी आहेत.
होय,
कोणत्या व्हरायटीचा जो खोडवा आहे थोडक्यात रिकट हा सक्सेस ठरतोय?
आता आपण तर पहिलाच एक खोडवा धरलेला आहे मेघना ऑरेंजचा.
बर
तसं जर म्हणजे मला म्हणजे जशी माहिती मिळते त्यानुसार भाग्यश्रीचा पण खोडवा सक्सेस होतो, मेघना ऑरेंज होतो, ऐश्वर्या येलो एक होतो.
बर
या तीन शेवंत्यांचा खोडवा म्हणजे व्यवस्थित रिकट सक्सेस होऊ शकतो.
बर. आणि ज्यावेळेस तुम्ही खोड्याचं व्यवस्थापन केलं त्यावेळेस त्यामध्ये किती वेळा ह्या प्लॉटमध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केला?
सदाबहार तसं आता आपण 2-3 वेळा वापर केलाय तसा आतापर्यंत
बर. मग नोव्हेंबर पासून किती वेळा वापर झाला? 3दा.
3-10.
बर. आता वापर केल्यानंतर महत्वाचा विषयाला तुम्ही सांगितले की फुटव्यांची संख्या तुम्हाला चांगली भेटली, याच्या व्यतिरिक्त अजून जे बेनिफिट्स आहे तुम्हाला काय मिळेल त्यामध्ये?
प्रोडक्शन वाढलं आपलं, म्हणजे कमी म्हणजे कमी हाईटमध्ये.
बर,
आणि शिवाय कसं याला लाईट लावली नव्हती आपण, विदाऊट लाईट धरलेला प्लॉट आहे.
विदाऊट लाईट,
कारण तुमच्या माहितीनुसार म्हणजे तुम्ही सांगितलं की डिसेंबरच्या आसपास लाईट लागते लावायला, पण आपण याला लाईट नव्हती लावली.
बरोबर. हा,
विदाऊट लाईट फक्त सदाबहार किट आणि आपले बाकीचे वॉटर सोल्युबल NPK micronutrient त्याच्यावरतीच आपण हा प्लॉट केला होता.
बर. फुलाच्या साईज मध्ये आणि क्वालिटीमध्ये तुम्हाला त्यामध्ये काय बदल जाणवले?
नाही आहे ना, क्वालिटी पण छान आहे, तसं काय नाही, कलर पण फुलाला चांगला आहे.
बर. किती क्षेत्रासाठी एका सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केला, म्हणजे क्षेत्र किती आणि रोपांची संख्या किती होती त्यामध्ये?
आता हिरोपांची संख्या आपले 2400, आपण एक सदाबहार किट दोनदा वापरलं म्हणजे अर्धा अर्धा.
बर बर. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी सांगितलं की या प्लॉटची लागवड एप्रिल महिन्यामध्ये केली 2024 मध्ये, बरोबर. आता पुढच्या महिन्यामध्ये 1 वर्ष होते. आणि त्यांचं म्हणणं आहे की बाबा हा जो प्लॉट आहे हा प्लॉट अगदी त्यांना गणपतीपर्यंत किंवा चांगला चालला तर दिवाळीपर्यंत सुद्धा चालवणार आहे. म्हणजे शेवंतीमध्ये एकदा लागवड केल्यानंतर वर्ष 1.5 वर्ष तुम्ही त्याचं प्रोडक्शन घेऊ शकता. पण त्यामध्ये तुम्हाला महत्वाचा विषय आला तुमचं खत व्यवस्थापन, तुमचं रोगकीड व्यवस्थापन, तुमचं पाणी व्यवस्थापन आणि तुम्ही त्याचं मॅनेजमेंट त्यामध्ये कसं करताय. तुम्ही सुद्धा शेवंती उत्पादक शेतकरी असाल आणि शेवंतीची लागवड करत असाल तर एकदा लागवड केल्यानंतर तुम्ही त्यामध्ये थोडासा त्यामध्ये खोडा पकडता येतोय का, त्याचा रिकड घेतल्यानंतर त्याचं खत व्यवस्थापन आहे, त्यामुळे तुम्ही सदाबहारचा जरी वापर केला तुम्हाला फुटव्यांची संख्या चांगली मिळणार आहे. बरेच शेतकरी काय करतात, एकदा शेवंती लागवड करतात आणि लगेच शेवंती परत काढून टाकतात. पण तुम्ही त्या खोडवा धरला तुम्हाला रोपांचा खर्च वाचणार, तुम्हाला खतांचा खर्च वाचणार, तुमची बाकीची मेहनत आहे ती वाचणार आहे, लागवडीचा खर्च असेल, म्हणजे खर्च हा तुमचा फक्त 30% होतो, 70% तुमचा खर्च वाचतो. त्यामुळं स्पर्धेच्या युगामध्ये तुम्हाला जर टिकायचं असेल तर तुम्हाला उत्पादन खर्च कमी कमी करावा लागणार आहे. आणि जरी तुम्हाला बाजार कमी सापडला तर तुम्ही त्या त्या गोष्टी त्यामधनं तुमच्या व्यवस्थित मॅच होतात किंवा तुम्हाला जे प्रोडक्शन आहे प्रोडक्शन चांगलं भेटत असतं. मला सांगा <clears throat> बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल जे शेवंती उत्पादक शेतकरी आहेत, काही शेतकरी सीझनेबल लागवड करतात, काही शेतकरी बिगर हंगामी लागवड करतात, लाईटचा खर्च असेल, बाकी तुमचा रोपांचा खर्च असेल, एकरी मी तर सांगतो की काही शेतकरी ज्यावेळेस मी महाराष्ट्रभर ज्यावेळेस काम करतोय, काही शेतकरी सांगतात की आम्ही एकरी शेवंतीसाठी 70-80 हजार रुपये बिगर हंगामी शेवंतीमध्ये लागवडीसाठी किंवा रोपांसाठी खर्च केला आणि बाजार जर 20 रुपये 30 रुपये सापडले तर त्यांचा खर्च निघत नाही. बाकीच्या शेतकऱ्यांना जे शेवंती उत्पादक शेतकरी आहे, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
सदाबहार किटचा वापर करा आवर्जून, कारण मला ह्याच्यामध्ये भरपूर फरक झाला, कारण विदाऊट लाईट प्लॉट माझा सक्सेस आहे आणि कमी खर्चात.
बरं बरं. आणि रिकट घेण्याविषयी बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल शेवंतीमध्ये?
रिकट हा सक्सेस होतोच, पण कसं खताचं व्यवस्थापन व्यवस्थित केलं ना तर रिकट सक्सेस होऊ शकतो. मग त्यामध्ये तुम्ही मग सदाबहारचा किटचा वापर रिकट केल्यानंतर शक्यतो पहिल्या आठवड्यातच सदाबहार किटचा वापर करावा.
शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना तुम्ही ऐकले की त्यांना ज्यावेळेस आपण स्टार्टला ज्यावेळेस त्यांनी रिकट घेतला मॅग्ना ऑरेंजचा, त्यावेळेस आपण सदाबहार फ्लावर स्पेशल किट सोडण्यासाठी दिलं होतं. त्याच्यामध्ये काही इम्पॉर्टंट संजीवक आहेत की संजीवक काय करतात, फुटव्यासाठी तुम्हाला चांगली मदत करत असतात, तुमची मुळीवर चांगली काम करतायत. दुसरी गोष्ट तुमचं न्यूट्रिएंट आहे, न्यूट्रिएंट चांगला अपटेक होत असतं आणि जास्तीत जास्त फुटवे जर मिळाले तर तुम्हाला जे प्रोडक्शन म्हणतो, कळ्यांची संख्या असेल आणि जे साईज म्हणतो आपण, फुलाची साईज त्यामध्ये त्यांनी चांगली मिळालेली आहे. अगदी वर्ष होईल या प्लॉटला. आणि जर 1.5 वर्ष तुम्हाला कंटिन्यू प्रोडक्शन सापडत असेल तर तुम्हाला नक्कीच शेवंतीमध्ये शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. शेतकऱ्यांना तुम्हाला सुद्धा महाराष्ट्रात <clears throat> कुठे घर बसल्या सदाबहार फ्लावर स्पेशल किट मागवायचं असेल तर स्क्रीनवर कंपनी प्रतिनिधीचा नंबर दिलाय, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता आणि संपूर्ण महाराष्ट्रात कुठे बी तुम्ही घर बसल्या हे किट मागू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.